ताई, एवढी काय घाई होती की तुम्ही कपाटाच्या चाव्या सुनबाईला दिल्या आणि तेही एवढ्या लवकर? तुम्ही हे कसं विसरलात की तुमची सून राधा गरीब कुटुंबातून आलेली मुलगी आहे. गरीब घरातील मुलींना डोक्यावर बसवणे योग्य नाही. शक्य असेल तर पटकन तिच्याकडून चाव्या परत घ्या आणि स्वतःकडे ठेवा. नाहीतर पाहता पाहता ती संपूर्ण घरावर हुकूम गाजवायला लागेल आणि तुम्हाला कळणारही नाही. सीमाताई आपल्या मोठ्या जाऊबाई लताताईंना समजावत होत्या. त्यावर लताताई शांतपणे म्हणाल्या, सीमा, ती माझी सून आहे, परकी नाही. हे घर जितकं माझं आहे तितकंच तिचंही आहे. कधीकधी याच भेदभावामुळे आपण स्वतःचं आपलं म्हातारपण कठीण करून घेतो. बघ सीमा, शेवटच्या क्षणी माझ्या उपयोगी तीच पडणार आहे. माझी सेवा तीच करणार आहे. मला वाटतं तुला तुझे विचार बदलायला हवेत. थोड्याच दिवसात तुझ्या सूरजचंही लग्न होईल आणि जर तू तुझ्या सुनेशी असाच व्यवहार करणार असशील तर भविष्यात ती तुला पाणीही विचारणार नाही. अजूनही वेळ गेलेली नाही. स्वतःला बदल. हा जमाना बदलला आहे. तो काळ राहिला नाही जेव्हा सासवा सुनांवर हुकूम गाजवत होत्या आणि सुना गप्प बसून ऐकत होत्या. आजच्या काळात सून ऐकते, पण तिला सन्मानही हवा असतो. सीमाताईंना लताताईंचं बोलणं रुचलं नाही. त्या तावातावानं म्हणाल्या, ताई, तुम्ही मला समजून घेत नाहीत. मी एवढेच म्हणते की राधाचं लग्न होऊन 4च महिने झाले आहेत आणि गरीब घरातल्या मुलींना माहेरी काहीच मिळालेलं नसतं. त्यामुळे सासरी एवढा पैसा, संपत्ती पाहून त्या हळूहळू डोक्यावर बसू लागतात. ताई, तुम्ही पाहत नाही का, हल्लीच्या सुना काही दिवसातच सासरी आल्यावर सगळं आपल्या मुठीत घेतात आणि हे सगळं आपल्या बेजबाबदारपणामुळे होतं. आपणच आधी त्यांना आपला मुलगा देतो, मग घर, कपाट, कपाटाच्या चाव्या आणि मग त्यांना आपली काय गरज आहे? त्यांना जे हवं असतं ते सगळं आपणच आधी देऊन टाकतो. मग त्या आपली काळजी का घेतील? आजच्या तरुण सुनांना वृद्ध माणसांची किंमतच उरलेली नाही. ताई, तुम्ही तुमचा धाक ठेवा, नाहीतर माझं म्हातारपण यायच्या आधीच तुमचं म्हातारपण दुःखद होऊन जाईल. वाईट वाटून घेऊ नका, पण नेहमी लग्न आपल्या बरोबरीच्या घरात करायला हवं. मी तरी माझ्या सूरजसाठी गरीब घरातली मुलगी आणणार नाही की मला तिला कपाटाची चावी देताना 100दा विचार करावा लागेल. सीमाताई सगळं बोलून निघून गेल्या, पण लताताईंच्या मनात त्यांच्या प्रत्येक शब्दाचा प्रतिध्वनी उमटत राहिला. दुसऱ्याच दिवशी काहीतरी निमित्त सांगून लताताईंनी राधाकडून कपाटाच्या चाव्या परत घेतल्या आणि स्वतःजवळ ठेवल्या. कुठेतरी लताताईंनाही माहीत होतं की राधा गरीब कुटुंबातील मुलगी आहे, तर त्यांच्या घरात पैशांची अजिबात कमतरता नव्हती. सुधीर त्यांचा एकुलता एक मुलगा, जर राधाने सगळ्यांवर हुकूम गाजवायला सुरुवात केली तर हा विचार करता करता लताताई अस्वस्थ झाल्या होत्या. त्यांचे पती शरदरावांना मात्र राधा खूप आवडली होती. त्यामुळे त्यांनी तिच्या कुटुंबाची गरिबी नजरेआड करून मुलाचं लग्न राधाशी लावून दिलं. लताताईही या लग्नामुळे आनंदी होत्या. राधा दिसायला सुंदर आणि गुणी होती. नेमकी तशीच सून त्यांना हवी होती. पण आज सीमाताईंचं बोलणं ऐकल्यावर त्यांच्या मनात वेगळेच विचार घडू लागले. त्या आता राधाला एका गरीब घरातून आलेली मुलगी म्हणून पाहू लागल्या. आत्तापर्यंत लताताई राधाला आपल्या मुलीप्रमाणे समजत होत्या, पण आता तिच्याबद्दलचे विचारच बदलले. म्हणतात ना, एकदा शंकेचं बीज मनात पडलं की त्याचं झाड होण्यास वेळ लागत नाही. सीमाताईंनी लताताईंच्या मनात शंकेचं बी रुजवलं आणि त्याचा वृक्ष व्हायला वेळ लागलाच नाही. आता परिस्थिती अशी झाली होती की राधा काहीही बोलली तरी लताताई तिच्यावर चिडायच्या. तुझ्या माहेरी असं चालत असेल, पण हे तुझं सासर आहे, इथे असं चालत नाही. माहेर आणि सासरची बरोबरी करण्याचा प्रयत्न करू नकोस. तू कधी तुझ्या माहेरी एवढे पैसे पाहिले आहेत का? नशीबवान आहेस की तुला या घरची सून होण्याची संधी मिळाली. लताताईंचे असे कडवे शब्द ऐकून राधाचं काळीज हेलावलं. तिला कळेना, या त्या सासूबाई नाहीत ज्या 4 महिन्यांपूर्वी प्रेमाने भेटल्या होत्या. ती किती स्वप्न घेऊन या घरात आली होती, पण सासूबाईंच्या वागणुकीमुळे प्रत्येक क्षणी तिला स्वतःच्या कमीपणाची जाणीव होत होती. हो, तिने कधीच एवढी श्रीमंती पाहिली नव्हती, पण ती पैशांसाठी लग्न करून आलेली नव्हती. समाजात शरदरावांची प्रतिष्ठा होती. त्यांना चांगल्या माणसात गणलं जायचं. लोक त्यांचं आणि लताताईंचं कौतुक करत. म्हणूनच राधाच्या आई-वडिलांनी आपल्या मुलीचं लग्न या घरात लावण्याचा निर्णय घेतला. त्यांनी विचार केला की या घरात राधाला प्रेम आणि सन्मान मिळेल. जेव्हा शरदराव आणि लताताई राधाला पाहायला आले तेव्हा त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं, आम्हाला फक्त तुमची मुलगी आणि एक नारळ द्या, पण या लग्नाला नकार देऊ नका. राधाच्या आई-वडिलांनी आपल्याला शक्य तितका खर्च केला, कपडे दागिने दिले, पण ते सासरच्या मानाने कमी वाटत होते. सुरुवातीचे काही दिवस सगळं काही सुरळीत सुरू होतं, पण अचानक सासूबाईंच्या बदललेल्या वागणुकीचं कारण राधाला समजत नव्हतं. ज्या सासूबाई स्वतः माझा हात मागायला आल्या होत्या आणि लग्नानंतरच्या पहिल्या 4 महिन्यात माझ्यावर अपार प्रेम करत होत्या, त्या खरंच तशा होत्या का की आता ज्या थंडपणे वागतात तेच त्यांचं खरं रूप आहे? ही गोष्ट तिच्या आकलनाच्या पलीकडची होती. एके दिवशी राधा लताताईंना म्हणाली, आई, 2 दिवसांनी माझ्या मामाच्या मुलाचं लग्न आहे. मला कपाटातून माझे दागिने द्या. लताताई थोड्या कठोर आवाजात म्हणाल्या, माहेरी एवढे दागिने घालून जाण्याची काय गरज आहे? कुठे हरवले तर जबाबदारी कोण घेणार? राधा समजावणीच्या सुरात म्हणाली, आई, मी दागिने सांभाळीन, तुम्ही काळजी करू नका.
पण लताताई पुन्हा तुटकपणे म्हणाल्या, मला वाटतं आमच्या घरातले दागिने तुझ्या माहेरी नेऊन मिरवण्याची काही गरज नाही. तसंही तुझ्या माहेरच्या लोकांकडे असं काय आहे जे तुला इतके किमती दागिने घालावेसे वाटत आहेत? हे सगळे दागिने आम्ही तुला घातले आहेत, त्यामुळे ते फक्त सासरच्या लग्नातच घालावेत, माहेरच्या कार्यक्रमात नव्हे. राधा एक क्षण गप्प राहिली. मग ठाम स्वरात म्हणाली, आई, माझ्या माहेरच्या लोकांकडे एवढा पैसा नसेल, पण प्रेम आणि सन्मान भरपूर आहे. आणि मी ज्या दागिन्यांबद्दल बोलते ते मला माझ्या माहेरवरून घातलेले आहेत. हो, तुम्ही जितके भारी दागिने दिलेत तितके माझ्या आईवडिलांनी नाही दिले, पण त्यांनी त्यांच्या ऐपतीनुसार जे दिलंय ते माझ्यासाठी अनमोल आहे. लताताईंनी तोंड वाकडं करत अनिच्छेने तिच्या माहेरून आलेले दागिने कपाटातून काढून तिला दिले. राधा तेच घालून मामाच्या मुलाच्या लग्नाला गेली. लग्नात तिची आई सुनीताताई तिच्या गळ्यातील दागिने पाहून म्हणाल्या, राधा, तुझ्या सासरच्या लोकांनी दिलेले एकही दागिना तू घातलेला नाहीस, काय झालं? राधा हसून म्हणाली, आई, ते बँकेच्या तिजोरीत ठेवले आहेत, म्हणूनच हेच दागिने घालून आले आहे. ती आईला सत्य सांगून तिच्या मनात काळजी निर्माण करू इच्छित नव्हती. तिला हे कळू द्यायचं नव्हतं की काही श्रीमंत लोक आधी गरीब घरातील मुलीशी लग्न करून तिला मोठ्या सन्मानाने घरी आणतात आणि मग हळूहळू तिला आणि तिच्या कुटुंबाला गरीब म्हणून हिणवतात. जर एवढीच लाज वाटत असेल तर गरीब कुटुंबातील मुलीशी लग्नच का करतात? लग्नाच्या वेळी तिच्या वडिलांसमोर विनम्रतेने हात का जोडतात आणि लग्न झाल्यावर मात्र तिलाच आणि तिच्या माहेरच्यांना गरीब असल्याचं सतत टोचून का सांगतात? हा एक असा शिक्का असतो जो एक स्वाभिमानी कुटुंब आयुष्यभर मनोमन झेलत राहतं. राधाला फक्त एवढंच हवं होतं की सासरी तिला प्रेम मिळावं. तिचा नवरा सुधीर तिला खूप प्रेम करत होता. सासरेही तिला आपल्या मुलीप्रमाणे वागवत होते. पण दिवसाचा मोठा भाग तिला सासूबाईंसोबत घालवायचा होता आणि त्या रोजच तिला टोमणे मारत होत्या. त्यांच्या वागण्यामुळे कुठेतरी राधाचा विश्वास डगमगू लागला होता. राधा हे सगळे विचार करत होती तेवढ्यात तिच्या आईच्या आवाजाने तिची तंद्री भंगली. लग्नानंतर ती पुन्हा सासरी परतली. थोड्याच वेळात सीमाताई लताताईंच्या घरी आल्या. त्यांनी पाहिलं की त्यांच्या जाऊबाई लताताईंनी घराच्या चाव्या स्वतःकडे घेतल्या आहेत. हे पाहून सीमाताई खूप आनंदित झाल्या. लताताई राधाला प्रत्येक गोष्टीवरून कमीपणा दाखवत होत्या. ते पाहून त्यांना विशेष आनंद झाला. जणू त्यांची इच्छा पूर्ण झाली होती. सीमाताई लताताईंना म्हणाल्या, ताई, या गरीब घरातल्या मुलींसोबत असंच वागायला हवं, नाहीतर एक दिवस हेच लोक आपलं घर, कुटुंब आणि पैसा आपल्या हातातून हिसकावून घेतील. पहिल्यांदा सुना आपला मुलगाच आपल्यापासून दूर नेतात आणि त्यानंतर जर त्यांना पैसा, संपत्ती आणि दागिन्यांवरही हक्क मिळाला तर अशा परिस्थितीत आपलं अस्तित्व उरतं तरी कुठे?
म्हणूनच मी ठरवले, कधीच माझ्या मुलासाठी गरीब घरातली मुलगी आणणार नाही. मी नेहमी सांगत असते, लग्न नेहमी बरोबरीच्या घरातच करावं. राधा चहा घेऊन येत होती. तिने सीमाताईंचे बोलणे ऐकले आणि तिला आता लताताईंच्या बदललेल्या वागणुकीचं कारण उमजलं. काही दिवसांपूर्वी सीमाताई घरी आल्या होत्या आणि त्यानंतरच आईचा व्यवहार तुटक झाला होता. राधाला काहीही करता येत नव्हतं, कारण लताताईंच्या डोळ्यांवर पट्टी बांधली होती आणि ती पट्टी सीमाताईंनीच बांधली होती. त्यांचा त्रास बिचारी राधा सहन करत होती. थोड्याच महिन्यात सीमाताईंचा मुलगा सूरजचं लग्न एका मोठ्या श्रीमंत घराण्यात झालं. वधू आपल्यासोबत खूप काही घेऊन आली. भरपूर दागिने, महागडी आभूषणं, रेशमी साड्या आणि बरीच संपत्ती. सीमाताईंच्या अपेक्षेपेक्षा कितीतरी जास्त. हे पाहून त्या आनंदाने हरकून गेल्या. पण काहीच दिवसात त्यांचा आनंद चकनाचूर झाला. सून घरातलं कोणतंच काम करत नव्हती. सारखी शॉपिंग, हॉटेलिंग, फिरणं याशिवाय तिला दुसरं काहीही येत नसे. आपल्या महागड्या वस्तू कपाटात लपवून ठेवायची, कोणी चोरी करू नये म्हणून. सीमाताईंना ती किंमत देण्याच्या मनस्थितीत नव्हती. उलट लग्नात आलेल्या तीन मोठ्या कपाटांवर तिचा इतका ताबा होता की घरात कुणालाही त्या कपाटांना हात लावू देत नव्हती. सीमाताईने काही बोलण्याचा प्रयत्न केला की लगेच सून तोंडावरच बोलायची, आई, मी आत्तापर्यंत माझ्या मर्जीने जगले. माझ्या आईवडिलांनीही माझ्याशी कधी मोठ्या आवाजात बोलण्याचा प्रयत्न केला नाही. त्यामुळे तुम्हीही माझ्याशी आवाज कमी ठेवूनच बोला. आणि मी लग्नात इतकं सगळं घेऊन आले आहे जे तुम्ही लोकांनी कधी पाहिलंही नसेल. सीमाताईंचं घरात राहणं असह्य होत चाललं होतं. शेवटी एक दिवस त्या लताताईंच्या घरी आल्या आणि गळा काढून रडायला लागल्या. मी किती त्रासात आहे. सुनेबद्दल कितीतरी मोठी स्वप्न पाहिली होती, पण सून आल्यावर ती सगळी स्वप्न चकनाचूर झाली. तेव्हा राधा हसत म्हणाली, काकी, लग्न नेहमी आपल्या बरोबरीच्या लोकातच करायला हवं, नाहीतर अशीच अवस्था होते. तुमची सूनबाई खूप श्रीमंत घरातली आहे, तरीसुद्धा तुम्ही एवढ्या त्रासात का आहात? दुसऱ्यांच्या घरी जाऊन फुकटचे सल्ले द्यायचे, सुना कुठल्या घरातून आणायच्या यावर भाषणं द्यायची, पण अखेर तुमचीच अशी अवस्था होईल असं कोणालाही वाटलं नव्हतं, नाही का? लताताई आणि सीमाताई दोघीही एकमेकींकडे पाहू लागल्या. सीमाताई गेल्यानंतर लताताईंना आपल्या वागण्याचा पश्चाताप होऊ लागला. त्या मनोमन विचार करू लागल्या की देवाचे हेच आभार मानायला हवे की त्यांना सीमाताईच्या सुनेसारखी सून मिळाली नाही.
आता त्या पूर्वीच्या लताताईपेक्षा पूर्णतः बदलल्या होत्या. कित्येक दिवसांनी त्या राधाशी प्रेमाने बोलल्या आणि आपल्या वागण्याची मनापासून माफी मागितली. पुन्हा एकदा कपाटाच्या चाव्या राधाला देत म्हणाल्या, सुनबाई, मी सीमाच्या बोलण्यावर गेले, मला माफ कर. तेव्हा राधा हसून म्हणाली, आई, मला कपाटाच्या चाव्या नकोत, मला फक्त तुमचं प्रेम आणि विश्वास हवा आहे. तिच्या बोलण्याने लताताईंना सत्य उमगलं. त्या म्हणाल्या, हो सुनबाई, तू अगदी बरोबर बोललीस. कदाचित हे आधीच समजलं असतं तर मी तुझ्याशी असा व्यवहार केला नसता. अनेकदा बाहेरचे लोक आपल्या घरचा पाया डळमळीत करण्याचा प्रयत्न करतात, पण त्यासाठी कारणीभूत आपणच असतो, कारण आपणच त्यांना त्या मर्यादा ओलांडण्याची संधी दिलेली असते. लोक काय म्हणतात याला महत्त्व देऊ नका, कारण काही जण आपले घर उद्ध्वस्त व्हावे याच संधीच्या शोधात असतात. ते कटकारस्थान रचतात, चिथावणी देतात, भांडणाला हवा देतात, फक्त तुमचं नातं बिघडावं म्हणून. पण लक्षात ठेवा, घर तुमचं आहे, नाती तुमची आहेत आणि त्यामुळे निर्णय घेण्याचा हक्कही फक्त तुमचाच आहे. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला हाईप देखील करा. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.